स्वागत आहे तुमचं चिखलदऱ्याच्या उर्वरित भागात आणि या भागामध्ये आपण उर्वरित चिखलदरा एक्सप्लोअर करणार आहोत. थोडे पैसे वाचवून फिरायला जा, नाहीतर म्हातारपणात पायाच्या दुखण्यासोबत फिराल का? तुमचे मित्र बहाणे बनवत असतील, बनवू द्या, एकटेच निघून चला. हेच काही दिवस आहे आयुष्य जगण्याचे, हा वेळ परत मिळणार नाही. बहाणे तर नेहमीच बनतील. सनराईज पॉइंट बघितल्यानंतर आता सकाळच्या गारव्यात आपण भीमकुंड पॉइंटला आलो आहे आणि हा पूर्ण संपूर्ण परिसर भीमकुंड पॉइंटचा आहे. खूपच मस्त असं दृश्य आणि नैसर्गिक वातावरण आणि खूप छान हवा, पहाडातली मोकळी हवा, असा खुला श्वास घ्यायचा आणि चिखलदरा एन्जॉय करायचा. सकाळीच आपण 6 वाजता निघालो होतो. सुरुवातीला आपण सनराईज पॉइंट बघितला आणि या भीमकुंडाची चिखलदऱ्यापासून हे 3 किलोमीटर आतमध्ये आहे आणि याची खोली जी आहे ती 3500 फूट आहेत. चिखलदऱ्यापासून वैराट हे गाव 12 किलोमीटर अंतरावर होते. महाभारत काळात विराट राजाचे राज्य होते. अज्ञातवासात असताना पांडवांनी वेषांतर करून विराट नगरीत राहत असलेल्या महाबली भीम याने कीचकाचा वध करून त्याचा मृतदेह येथील खोल दरीत फेकून दिला व भीमाने स्वतःचे रक्तरंजित हात व शरीर स्वच्छ करण्याकरता ज्या कुंडास हात धुतले होते त्या कुंडाला भीमकुंड असे नाव दिले जाते आणि हाच तो भीमकुंड. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करा. अनेक असे एक्सप्लोर आपण चांगले चांगले ठिकाणे एक्सप्लोर करत असतो CKRK Travel Life. किचकदरा या शब्दाचा अपभ्रंश चिखलदरा असा झाला, नंतर त्याला चिखलदराचे नाव पडलं. चिखलदऱ्याची माहिती भीमकुंड पॉइंट एक्सप्लोअर करत आहोत.
Funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be.
सकाळचा नाश्ता झाला आणि नाश्त्यानंतर पहा टवटवीत चेहरे आणि गुलाबी थंडीत चहाचा मजा. महाबळेश्वर प्रमाणे आपल्या चिखलदऱ्यात सुद्धा आता स्ट्रॉबेरी गार्डन तयार केलेले आहेत. स्ट्रॉबेरीची शेती इथे होते. ऑर्गॅनिक पद्धतीने केलेली शेती मी तुम्हाला दाखवतोय. हे माझ्या मागे जे बघतायत तेच स्ट्रॉबेरीचे मळे आहेत बघा. सतत काही ना काही नाविन्यपूर्ण बघायचं असेल तर चिखलदरा या. याचंच उत्तम उदाहरण म्हणजे येथील स्थानिक शेतकरी यांनी लागवड केलेली स्ट्रॉबेरी. अत्यंत अल्प दरात चविष्ट अशी स्ट्रॉबेरी तुम्हाला इथे मिळेल. निसर्गाच्या सानिध्यात निसर्गप्रेमींना नैसर्गिक पद्धतीने तयार केलेली पिकवलेली स्ट्रॉबेरीची चव घेताना वेगळाच आनंद येत होता. असेच स्ट्रॉबेरी लव्हर आम्हाला इथे दिसले. त्यांच्याशी बोलताना स्ट्रॉबेरीची मजा कशी घेतली याबाबत. स्ट्रॉबेरी खाऊन कसं वाटलं तुम्हाला?
खूप मस्त, एवढी मस्त स्ट्रॉबेरी आहे, तुम्ही एकदा बघाच खाऊन, तुम्हाला खूप आवडेल.
बघायची की खायची?
खायची, खाऊन बघायची, खूप छान आहे.
खाऊन बघायची. बरं बरं बरं. हा मागचाच तो मळा आहे.
हो, तेच आहे, स्ट्रॉबेरीचा मडा आहे, खूप छान आहे. ती स्ट्रॉबेरी ज्यूस बनवायला कशी लागते? कशी लागते स्ट्रॉबेरी? बघ, बघू दे मला, बघू दे.
आपल्या चॅनलची ख्याती तुम्हाला माहीतच आहे आणि जिथे जातो तिथे आपले सबस्क्रायबर भेटत असतात. चिखलदरा एक्सप्लोअर करत असताना असेच आमचे एक सबस्क्रायबर भेटलेले आहेत. तुमचं नाव सांगा दादा.
मयूर डाकोले,
कुठून आहात तुम्ही?
कोकरगाव, दर्यापूर तालुका, अंजनगाव.
म्हणजे ते दर्यापूर तालुका. बघा, दर्यापूर तालुक्यापर्यंत आपल्या चॅनलची ख्याती पोहोचलेली आहे. आणि चॅनल बद्दल थोडं सांगा ना प्रेक्षकांना आमच्या.
हा, CKRK Travel Life हे मी 2021ला सबस्क्राईब केलं होतं आणि त्यामुळे मला विदर्भाचे लहान मोठे सगळे पर्यटन स्थळ माहिती झाले. त्याच्यावरूनच आम्ही आमचा भविष्यातला टूर आणि सध्याचे टूर पण आम्ही त्याच्यावरूनच प्लॅन करत आहे.
खूपच.
मदत होते, चॅनलची खूपच मदत होते.
तर अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा. यांना जी माहिती मिळते त्यानंतरच ते टूर प्लॅन करत असतात आणि एक्सप्लोअर करतात. यांना समजलं तुम्हालाही केव्हा समजेल. तुम्हाला समजलं असेल तर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करा. तर खूप खूप धन्यवाद दादा, आणि चॅनलशी असेच जुळत राहा आणि इतरांना सुद्धा माहिती देत चला.
हो, सबस्क्राईब करत.
हो हो, चला, खूप खूप धन्यवाद. तर असे आपले महाराष्ट्रात असे आणि खूप सबस्क्रायबर आहेत आणि आता आपण या वर्षी महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा टूर करणार आहोत. त्या अनुषंगाने तुम्हाला माहितीसाठी हे चॅनल सबस्क्राईब करणे गरजेचं आहे. एवढी चांगली माहिती कोणीच देणार नाही. चिखलदऱ्याच्या माहितीसाठी तुम्ही आमच्याशी कनेक्ट राहा आणि जे नवीन प्रेक्षक असतील त्यांनी सबस्क्राईब. हेमकुंड नंतर आता आपण आमदरी पॉईंट कडे जाणार आहोत. बघूया तिथे काय आहे. हे गेट आहे रे. हेमकुंड पॉईंट बघितल्यानंतर आता amzari point कडे आपण आलेलो आहोत आणि ते एक्सप्लोर करूया. इथून खाली जावं लागेल. गाडी इथे पार्क केलेली आहे गेटवरच. निसर्ग पर्यटक संकुल आमझरी. पर्यटक संकुल आमझरी. चला आतमध्ये जाऊया.
Amzari point इथे पोहोचलेलो आहोत आणि इथे तुम्हाला करण्यासाठी ऍक्टिव्हिटीज भरपूर आहेत. झिपलाईन आहे, पॅराग्लायडिंग आहे, परंतु आम्ही इथे पोहोचल्यावर आम्हाला समजले की ते मेंटेनन्ससाठी बंद आहे. हे माझ्या मागे बघू शकता, तिथूनच झिपलाईन, पॅराग्लायडिंग आणि मिनी ट्रेन, चाइल्ड ट्रेन पण आहे. या सगळ्या गोष्टी इथे आहे, परंतु त्या सद्यस्थितीत मेंटेनन्ससाठी बंद असल्यामुळे तुम्हाला इथे दाखवू शकत नाही. आणि पुढच्या पॉइंटकडे जाऊया. CKRK travel life सोबत आहात आणि आपण एक्सप्लोअर करत आहोत चिखलदरा. मना मनात वाहणारा झरा, सगळ्यांच्या आवडता चिखलदरा. DEVI POINT चिखलदऱ्याचं विशेष आकर्षण. DEVI POINT हा चिखलदऱ्यापासून 1 किलोमीटर अंतरावर आहे. दोन मोठे दगड शिलालेख एकावर एक ठेवल्यासारखे दिसतात व त्याखालून एक झरा वाहतो. तो झरा म्हणजे chandrabhaga nadi. चंद्रभागा नदीचा उगमस्थान हेच DEVI POINT आहे. नदीचे पाणी मंदिरासमोरून छोट्या कुंडात जमा होऊन सरळ दरीत कोसळते. मंदिराच्या डाव्या बाजूस हा झरा आहे, आपण इथे बघू शकता. chandrabhaga nadi वरूनच या मंदिरा देवीला चंद्रभागा देवी किंवा अंबा माता असेही संबोधले जाते. खूपच छान आणि नयनरम्य असं हे ठिकाण आपण बघा.
Now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again.
DEVI POINT इथे बऱ्याच ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटीज आहेत आणि आम्ही त्या पूर्ण केल्यात. सोबत घोड्याची माहिती सुद्धा.
पुष्पराज.
नहीं, पुष्पराज कौन सा अपना?
पुष्पराज.
पुष्पराज है क्या? चलो पुष्पराज.
व्हाईट वाला.
हाँ.
व्हाईट वाला.
बबल्या पण ब्लॅक वाला पुष्पराज. कोणता पुष्पराज है ये? पुष्पराज फ्लावर समझा क्या? फ्लावर नहीं है, गधा है, नहीं घोड़ा है. चलो.
लकडी की काठी विराट.
के तू तू तिथं उभी राहा एकदम समोर जाय, नाही तर मग हालते.
हा हा, माझ्या इकडे बघा.
विराट बघ, आपाकडे बघ.
हा पा, अरे बापरे, छान फोटो निघाला.
हा हा हा
ते माझे जो घोडे आहेत ना साहेब, दोन्ही घरचे एका सोबत चालतात.
हा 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 ओके.
लागला तुम्ही एक अजून जर ताईन तुम्ही जर मारत असाल मारून घ्या मग.
हा हा
त्याच्या जीवावर यासाठी आली का बा मला घोडा काऊन नाही घेतला साहेबांना.
हा हा तो पांढरा.
नाही, पांढरा माझाच आहे ना, माझाच मुलगा आहे.
हा हा
माझा मुलगा तुमच्या गोष्ट कोणाचा?
हा हा तो तुमचा मुलगा नाही?
हो, मला 3 मुलं आहेत. आता उद्या मी मोठ्या महादेवा चाललो.
हा हा महादेव आमच्या घराजवळच आहे, सालबर्डी मोर्शी.
हा, तुम्ही नागपूर राहता काय? मोर्शी राहता? नाही, मोठ्या महादेवा पचमढी.
हा पचमणी तो छोटा महादेव आहे.
हा हा, हे साळबडी सुटे आहे.
हा
मोर्शी राहता तुम्ही?
हो.
मोर्शीला इथचा एक पोरगा वाटते ना साहेब, चिखलदराचा मास्तर.
बुल पे bull, चलो शुरू कर मेरे चू, चलो भगाओ.
As the chemicals, they take us higher. The night's young, it has just begun.
ये
As she puts her hand in mine.
bull पे बुल, चल चल चल, bull bull bull.
We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild.
चिमटी थेपला चमटी फेकला पडला हल्या. अरे हल्या पडते रे आता. अरे पडला रे, अरे पडला रे हल्या,
Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna
पडला हल्या.
fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through.
After visiting Devi Point, now we have reached to BOATING POINT. माझ्या मागे बघू शकता BOATING POINT. सध्या इथे पण मेंटेनन्सचं काम चालू असल्यामुळे BOATING POINT सुरू नाही अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. तरी सुद्धा मी तुम्हाला तो स्पॉट दाखवून देतो, जेणेकरून तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. बोटिंग फी ही 50 रुपये आहे आणि प्रति व्यक्ती 50 रुपये आहे. त्याच्यामुळं तुम्ही इथे सहज बोटिंग करू शकता, खर्च जास्त येणार नाही. आणि हाच तो तलाव आहे जो मी तुम्हाला दाखवतोय. नैसर्गिक असा हा तलाव चिखलदरा इथे आहे आणि इथेच BOATING POINT तयार केलेला आहे, ज्याची फी फक्त 50 रुपये आहे. आणि एवढी सगळी माहिती फक्त CKRK travel लाईफवर तुम्हाला मिळत आहे. आजूबाजूचा परिसर देखील खूपच छान आणि नयनरम्य आहे. निसर्गाच्या सानिध्यात खूपच छान असं वातावरण इथे क्रिएट झालेलं आहे. निसर्ग टिकला तर आपण टिकू, आपण टिकलो तर निसर्ग टिकू. एकमेकांशी पूरक असलेल्या या गोष्टी आपल्याला इथे जपाव्या लागतील. निसर्गाची भरभरून देण असलेलं हे चिखलदरा हे गाव, तालुका, हे शहर आपल्यासाठी प्रेक्षणीय पर्यटन स्थळ म्हणून विकसित केलेलं आहे. इथे येताना आपण आपली पूर्ण काळजी घेतली पाहिजे, निसर्गाची काळजी घेतली पाहिजे, स्वच्छ निसर्गाच्या सानिध्यात निसर्गप्रेमी आपलाच लाडका CKRK थोडा वेळ आराम करतोय. पॉईंट जवळ आल्यानंतर खूपच हिरवळ आहे आणि तिथे आपली चादर टाकायची आणि आपल्या चादरीनुसार पाय पसरावे आणि आराम करावा. जय हिंद. चिखलदरा प्रवासातील एक महत्त्वाचा पॉईंट तो म्हणजे PANCHBOL POINT आणि इथे आपण आहोत आणि माझ्या मागे बघू शकता PANCHBOL POINT म्हणजे 5 पर्वता मिळून पॉईंट बनलेला आहे. 5 पर्वत आपण माझ्या मागे बघू शकता, त्यालाच PANCHBOL POINT असे म्हटले गेलेले आहे. PANCHBOL POINT चिखलदऱ्याचं विशेष आकर्षणापैकी एक पॉईंट. या पॉईंटचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणाहून आपण एक वेळेस आवाज दिला, समजा ओय म्हटलं तर तुमची 5 वेळा वय वय होईल आणि याला त्याच कारणामुळे PANCHBOL POINT म्हटले जाते. या पॉईंटकडे जाताना नागमोडी रस्ता आणि कॉफीचे मळे सुद्धा पाहायला मिळतात. चिखलदरा ते PANCHBOL POINT या रस्त्याचे मुख्य आकर्षण म्हणजे इथे कॉफीची लागवड सुद्धा केली जाते, ते आपण आजूबाजूला बघू शकता. 5 टेकड्या ज्या ठिकाणी एकत्र येऊन मधोमध खोल दरी बनवतात तो हा PANCHBOL POINT. याचं अंतर चिखलदऱ्यापासून 5 किलोमीटर अंतर आहे. शंतनू ठीक आहे, पॉइंटला पोहोचलेलो आहे आणि सद्यस्थितीत इथे स्कायवॉकचं निर्माणाधीनच आहेत. इथे स्कायवॉक बनणार आहे आणि तो निर्माणाधीन आहे सध्या आणि बघूया जेव्हा बनला तेव्हा तुम्हाला CKRK travel लाईफवर अपडेट मिळेलच. तर हा आहे HARIKEN POINT.
HARIKEN POINT, Bakul point, hurricane point, balancing stone point आणि गोराघाट पॉईंट हे सगळे हे एकाच ठिकाणी तुम्हाला इथे दिसणार आहे. त्यामुळे एका ठिकाणी गाडी पार्क करून आपण संपूर्ण पॉईंट एक्सप्लोअर करा. महत्वाचा HARIKEN POINT एक्सप्लोअर करा. बाकी पॉईंट सेम ॲज it इजच आहे, त्यामुळे तिथे काही असं विशेष आकर्षण. जवळपास आता आपले सर्व पॉईंट, महत्त्वाचे पॉईंट आपण कव्हर केलेले आहेत. बरेच छोटे मोठे पॉईंटसुद्धा आहे, पण तिथे जाण्यास आता सध्या काही अशी विशेष अशी बाब नाही, त्यामुळे आपण या प्रवासात ते कव्हर केलेले नाही. आणि विशेष म्हणजे आता हा PANCHBOL POINT आपण इथे कव्हर केलेला आहे. 2 दिवसाचा एक रात्र आणि एक दिवसाचा आपला असा प्लॅन होता. आणि इथे येण्याचा खर्च किती तो संपूर्णपणे मी तुम्हाला आता सांगितलेला आहे. आणि राहायचं कुठे तर बेस्ट ऑप्शन मी तुम्हाला हरिदुर्ग हॉटेल हे देत आहे. जेवणाची उत्तम व्यवस्था, राहण्याची उत्तम व्यवस्था, अशा सर्व गोष्टींशी परिपूर्ण असलेलं ते हॉटेल आहे. आणि इथे यायचा खर्च तो पहिल्या दिवसाला किती, दुसऱ्या दिवसाला किती, असं एकूण किती खर्च तुम्हाला येईल याची माहितीसुद्धा आम्ही तुम्हाला दिलेली आहे. आणि राहिलेले जे बाकीचे पॉईंट्स ते आपण वेळेअभावी पूर्ण करू शकलो नाही आणि तितकंसं त्यांना महत्त्व नाही आहे. महत्त्वाचे सर्व पॉईंट्स आपण यामध्ये कव्हर केलेले आहेत. तर इथे आपली थांबूया इथे आपण आता आणि पुन्हा एकदा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपलाच लाडका CKRK आपली रजा घेतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.